नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, तर मी चालली आहे माझ्या पुतण्याला मुलगी बघण्याच्या कार्यक्रमासाठी. तर इथे आम्ही आलो आहोत माझ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत त्यांच्या भावाच्या घरी. तर इथे आमचा थोडा पाहुणचार झाला, त्यानंतर त्यांचे भाऊ, त्यांची फॅमिली आणि आम्ही असे सगळे पुढे प्रवासाला निघालो. तर इथे आम्हाला जाताना जेजुरी गड दिसतोय वरती तुम्हाला. तर इथे आम्ही दर्शन घेतलं खंडेरायाचं आणि तसंच पुढे निघालो. आम्ही सकाळी लवकर निघालो होतो, मला असं वाटतं सात वाजले असेल तेव्हा आम्ही निघालो होतो, घर सोडलं होतं. त्यानंतर गाडीमध्ये पेट्रोल भरून मग आम्ही पुढे निघालो आणि आम्ही पोहोचलो नवरीच्या घरी. आता नवरी कुठली आम्ही केली आहे हे तर मी रिव्हील नाही करू शकत, पण इथे आम्ही मुलगी बघायला गेलो. आम्ही सगळे गेलो होतो, माझे दीर, माझे जाऊबाई, त्यानंतर त्यांचा मुलगा, माझे मिस्टर, मी, आम्ही अशी सगळी फॅमिली गेलो होतो, मोठे मोठे माणसं. त्यानंतर मग हे असे सगळे घरात बसले, चर्चा चालली आहे ह्या लोकांची सगळ्यांची, काय काय बोलणं चाललं आहे. तर हे मुलीच्या घरचे आहेत आणि आमचा नवरदेव बसलेला आहे, माझे दीर बसलेले आहेत मोठे आणि हे माझे मिस्टर बसलेले आहेत आणि ह्या माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत, त्या पण आल्या होत्या त्यावेळेस. आणि माझी थोडी तब्येत खराब होती त्यामुळे मी थोडा थोडा व्हिडिओ शूट केला जेवढा जमल तेवढा. तर इथे ह्या वहिनी आहेत, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत ना, त्यांच्या मोठ्या भावाच्या मिसेस. तर त्या इथे सगळं नवरीला ओटी भरण्याचं जे सामान लागतं ना ते ठेवतात ते तिथे. तर म्हणजे मुलगी पसंत पडली तर मग आपण ओटी भरूनच जाऊ असं आमचा विचार होता, तर ते काढून ठेवलं. आता इथे मुलीला बोलावलं, तर मुलगी छान साडी नेसून आली आणि मग तिला पाटावरती बसवलं तिकडे की इथे बस पाटावरती. मग ती पाटावरती बसली. आता तिला आता प्रश्न विचारतील. तर प्रश्नांमध्ये काही नाही, तुझं नाव काय आहे, तुझं शिक्षण काय झालं आहे, हे सगळं म्हणजे विचारलं, जे की आपण बेसिक विचारतो की तुझं नाव काय आहे, शिक्षण काय आहे. आणि मुलीला कधी कधी विचारतात की काय आवड कशाची आहे, एवढंच विचारतात, जास्त काही प्रश्न विचारत नाहीत. तर तिला एवढेच बेसिक प्रश्न विचारले आणि त्याचे तिने एक छान स्माईल देऊन आन्सर केले. मग आम्हाला समजलं की हा मुलीचा स्वभाव थोडासा शांत आहे आणि आमचा नवरदेव पण खूप शांत आहे. त्यामुळे मग आम्ही विचार केला की हा मुलीचा आणि त्याचा स्वभाव गुण जुळू शकतो, पटू शकतो, ह्यांचं पूर्ण लाईफ टाईम हे सोबत राहू शकतात. तर मग आम्ही विचार केला की मुलगी आपण फिक्स करूया, फायनल करूया. पण नुसतं बघून आणि हे करून नाही, त्यांचं बघ पत्रिका वगैरे असतात ते पण आम्हाला बघायचं होतं. तर मुलगी पसंत पडली आम्हाला, पहिल्या बघायला गेलो तेव्हाच पसंत पडली होती. आम्ही मुलीकडच्या होकारासाठी थांबलो होतो. तर त्यानंतर ना सगळे बसले होते असे, सगळ्यांची बोलाचाली झाली, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय. मग नंतर ते नातेवाईक निघाले जवळचे. तर मग त्यानंतर मग मी मुलीला हळदी कुंकू लावत होते आणि पेढ्यांचा बॉक्स देत होते, कारण की अजून अशी सेपरेट चर्चाच झाली नव्हती की मुलगी पसंत आहे आणि काय.
तर मग मी तिला हळदी कुंकू लावला आणि पेढ्याचा बॉक्स देत होते. नंतर ताई म्हणाल्या, ताई म्हणजे माझ्या जाऊबाई, की तिची ओटी पण भर. तर मग मी थोडी कन्फ्यूज झाले की ओटी भरायची, आपलं अजून काही बोलणं नाही झालं. मग त्या म्हणल्या थांब मी करते. तर मग मी म्हटलं चला आता ह्या आल्यात तर आपल्या बाजूला सारखा, कारण की त्या मोठ्या आहेत ना, त्या व्यवस्थित करतील सगळं. म्हणून मग मी तिथनं उठले आणि केळी नेतात नवरीला, हे तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक ठिकाणी ही प्रथा आहे, तुमच्याकडे आहे का नाही माहीत नाही. गारवा म्हणतात केळीला. तर ती केळी घेऊन गेलो होतो आम्ही. मी ती केळी त्यांच्यासमोर ठेवली, म्हणजे त्यांना उठून परत जायला नको. आणि मग मी बाजूला सरकले, कारण की व्हिडिओ शूट होत होता तिथून आणि मग तो येण्यासाठी मग मी बाजूला सरकले व्हिडिओमध्ये पूर्ण सगळं येण्यासाठी. मग त्यांनी मस्त आम्हाला जेवण वगैरे केलेलं, व्हेज सगळं. तर जेवणामध्ये हे सगळे मेन्यू होते, मटकीची भाजी होती आणि मग आम्ही मस्त जेवण करून घरी परत आलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि लवकरच आमच्या पुतण्याचं लग्न आहे, तर लग्नाला सगळ्यांनी या. धन्यवाद. बाय.